नमस्कार. डॉक्टरांचं लेखन किंवा डॉक्टरांचं एकंदर अक्षर हा एक मोठा गहन विषय आहे. त्यावर अनेक अनेक विनोदसुद्धा आपण ऐकलेले असतील, वाचलेले असतील. आजपर्यंत मी हा केवळ गमतीचा किंवा विनोदाचाच विषय समजत होतो, पण नुकतंच ओरिसाच्या उच्च न्यायालयाला सुद्धा या विषयाची दखल घ्यायला लागली आणि काही निर्देश द्यायला लागले. तर झालं असं की ओरिसा उच्च न्यायालयामध्ये एक जे प्रकरण आलं होतं त्याच्याबरोबर जी वैद्यकीय कागदपत्र होती ती बघून उच्च न्यायालयाला हे आदेश करायला लागले. आता उच्च न्यायालय काय म्हणतं ते आपण त्याच्याच शब्दात बघूया. The said opinion was written under the head more detailed description of injury or disease. Under such head he has written something which is not legible and cannot be comprehended in ordinary course of a reading unless the writer himself or handwriting expert is invited to examine such writing and description. In many cases, the casual approach of most of the doctors while writing the post-mortem report is affecting the comprehension of medico-legal documents badly, and the judicial system finds it very difficult to read those letters and cannot come to a definitive solution. Hence, this court directs the Chief Secretary of a state of Odisha to issue direction to all the doctors of the state to write the post-mortem report and prescription either in the capital letter or in the legible handwriting. Moreover, the tendency of writing such zigzag handwriting, which cannot be read by any common man or by judicial officers, has become a fashion among the doctors of the state. म्हणजे या प्रकरणामध्ये त्या डॉक्टरांनी लिहिलेले जे कागदपत्र आले ते कागदपत्र कोणताही सर्वसामान्य माणूस किंवा कोणताही न्यायाधीश वाचूच शकत नाही. ते कागदपत्र वाचून त्याचा अर्थ लावायचा झाला तर एक तर ते ज्यांनी लिहिले तो किंवा हस्तलिखित कागदपत्रांमधला तज्ज्ञच तिथे आणायला लागेल. आता जेव्हा न्यायालयापुढे अशी वैद्यकीय कागदपत्र येतात तेव्हा ती जर वाचताच आली नाही, त्याचा जर बोधच घेता आला नाही, तर त्या प्रकरणामध्ये त्याची दखल घेणार कशी किंवा किती दखल घेणार, हे सगळं लक्षात घेऊन उच्च न्यायालयाने ओडिसाच्या चीफ सेक्रेटरीला म्हणजे मुख्य सचिवाला असे निर्देश दिले की तुम्ही तुमच्या राज्यामध्ये असे नियम करा, असे निर्देश द्या की प्रत्येक डॉक्टरनी त्यांचं जे काही लिखाण असेल किंवा जे काही रिपोर्ट असतील ते एक तर वाचनीय तरी लिहावं किंवा सरळ कॅपिटल लेटरमध्ये लिहावं.
वास्तविक सुंदर अक्षर हा दागिना हे मी अगदी लहानपणापासून ऐकत आलेलो आहे. अक्षराच्या बाबतीत, लिखाणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्यापैकी बहुतांश लोकांचं लिखाण हे सुंदर किंवा मोत्यासारख्या दाण्यासारखं अजिबात नसतं. पण आपण समजा काही लिहून दिलं तर दुसरा माणूस साधारणतः ते वाचून त्याचा अर्थ तरी लावू शकेल. पण डॉक्टरांचा विचार केला तर त्यांनी लिहिलेलं फक्त ते आणि त्या फील्डमधले इतर म्हणजे मेडिकल दुकानदार वगैरे यांनाच त्याचा बोध होतो, बाकीच्यांना काहीही त्याचा बोध होत नाही. पण ह्या प्रश्नाचा उच्च न्यायालयाला याची दखल घ्यायला लागेल आणि हे सगळं बदलण्याकरता निर्देश द्यायला लागतील असं मला सुद्धा कधीही वाटलं नव्हतं, पण ते घडलेलं आहे. आणि माझ्या मते बाकी राज्यांनी किंवा बाकी लोकांनी आपल्या इथे असं काहीतरी घडायची वाट न बघता सगळ्याच डॉक्टरांना हे सांगितलं पाहिजे की तुम्ही सुवाच्य अक्षरात किंवा वाचनीय अक्षरात जे काही लिहायचं ते लिहा. म्हणजे ते वाचायचं झालं, त्याचा अर्थ लावायचा झाला तर संबंधित व्यक्तींना अडचणी येणार नाहीत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आणि आपल्या सगळ्यांना हे माहितीच आहे की आता मी पुण्यामध्ये नियमितपणे यायला सुरुवात करतोय. आपल्यापैकी ज्या लोकांना माझी पुण्यात भेट हवी असेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. पुण्याच्या भेटीसंदर्भात सगळी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हॉट्सॲपद्वारे कळवण्यात येईल. धन्यवाद.